लोन किंवा मग एखाद्याची फसवणूक होते पार्टनरशिप्स किंवा बिझनेसेसमध्ये, हे सुद्धा आपल्याला कळू शकतं?
अगदी, अगदी कळतं. आणि खूप वेळा तर काय असतं की अ, ज्याची फसवणूक ऑलरेडी प्रचंड झालेली असते ना, असा माणूस खूप फ्रस्ट्रेट झाल्यावरती पामिस्टकडे येतो.
हं, हं.
परंतु जर तुम्ही यंग एजला, मी त्यांना म्हणतो पण की जर तुम्ही यंग एजला जर का एखाद्या, म्हणजे माझ्याकडे या असं नाही, कोणाकडे ज्याला नॉलेज आहे अशा माणसाकडे जर गेला असेल, त्यानं सांगितलं असतं की बाबा तुझ्या योग हातामध्ये असा योग आहे की तुला बहुतेक सगळ्यांना फसवणूक होणार, तर तो थोडा कॉशियस राहिला असता आणि मग अ, त्याचे प्रॉब्लेम्स तेवढे झाले नसते.
हं. बरं.
माझ्याकडे एक अ, एकोणसत्तर वर्षाच्या माणसाचा अ, योग आला, म्हणजे ते बघायला आले होते आणि त्या माणसाचा हात बघितला, मी त्याला म्हटलं की सर तुम्हाला आयुष्यामध्ये ना प्रचंड फसवणूक झाली असणार फायनान्शियली, म्हणजे एवढं फसवणूक झाली असेल ना की तुम्ही ते सहन नसेल करू शकत.
हां.
तर ते बोलले की सर तुम्हाला काय सांगू, मी माझ्या एका मित्राला त्याच्या अतिशय मोठ्या कर्जासाठी मी त्याला गॅरंटर राहिलो होतो आणि मित्र फरार झाला आणि ते अख्खं लोन बँकेने माझ्याकडून वसूल करण्यासाठी माझं घर जप्त केलं.
बरं.
एक मजली घर होतं ते जप्त केलं. आज माझी अख्खी फॅमिली माझ्याशी बोलत नाही.
हं.
अशी सिच्युएशन तयार होते. म्हणून जर फसवणूक होणार असेल ते अगोदर कळलं तर ऑब्व्हियसली माणूस प्रिकॉशन घेऊ शकतो.